नमस्कार मित्रांनो, मी डॉ.विशाल कोरडे, ब्रँड अँबॅसिडर, मतदार साक्षरता अभियान, जिल्हा अकोला आणि संस्थापक अध्यक्ष, दिव्यांग सोशल फाउंडेशन अकोला. मित्रांनो, संपूर्ण अकोला जिल्ह्यात आम्ही दिव्यांग मतदारांच्या घरी जातोय. आज अकोल्यातील मोठी उमरी येथील आदितीकडे आम्ही आलोय. बेटा, तुझा थोडक्यात परिचय आमच्या सगळ्या श्रोत्यांना दे.
नमस्कार, माझं नाव अदिती गणेश अवचार आहे.
येस. आणि बेटा, तू यापूर्वी मतदान केलं आहे का?
नाही, मी पहिल्यांदाच मतदान करत आहे आणि माझ्या देशासाठी मला प्राऊड, म्हणजे मला प्राऊड फील होत आहे.
अच्छा, प्राऊड फील होत आहे की बा पहिल्यांदा मतदान करताय आणि देशासाठी मतदान करणार आहे. मित्रांनो, देशासाठी मतदान करणं फार महत्वाचं आहे आणि महिलांचं आणि दिव्यांगांचं प्रमाण आपल्याला वाढवायचं आहे मतदानासाठी. 100% मतदान व्हावं याच्यासाठी आम्ही संपूर्ण अकोला जिल्ह्यात फिरतोय, प्रयत्न आमचे सुरू आहे. दिव्यांग सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून प्रत्येक दिव्यांगांपर्यंत आम्ही पोहोचतोय. बेटा, तुला आता चालताना जी अडचण आहे आणि तुला केंद्रापर्यंत, मतदान केंद्रापर्यंत पोहोचण्याची काय व्यवस्था आहे ते तू आमच्या श्रोत्यांना सांग.
दिव्यांग सोशल फाउंडेशनच्या गाडीत माझ्या, म्हणजे माझी जाण्याची व्यवस्था करणार आहे.
जाण्याची व्यवस्था ओके, म्हणजे दिव्यांग सोशल फाउंडेशनची जी सोय आहे ती तू उपलब्ध असणार आहे आणि ती घेणार आहेस तू. ओके.
हो.
शेवटी तुझा दिव्यांग बांधवांना काय संदेश आहे?
माझं दिव्यांग बांधवांना आणि महिलांना हा संदेश आहे की सर्वांनी सर्वांनी मतदान करावे आणि 26 एप्रिलला मतदान आहे.
हा वा करावं. येस. येस, 26 एप्रिलला मतदान आहे आणि ते मतदान आपण केलंच पाहिजे. तर नक्कीच मित्रांनो, आज आदितीने एक चांगला संकल्प केला की मी मतदान करणार आहे आणि आपल्या सर्वांना आपण मी विनंती करतो की आपण सुद्धा मतदान करावं. दिव्यांग बांधव मतदान करत आहे तर आपण मागं राहू नये. 26 एप्रिल रोजी महिला, दिव्यांग मतदार, नव मतदार आणि आमचे ज्येष्ठ नागरिक या सर्वांनी मतदान करावं. अधिक माहिती करता 09423650090 या हेल्पलाईनवर आपण कॉल करू शकतो. जो दिव्यांग बांधव आहेत किंवा ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था दिव्यांग सोशल फाउंडेशनने केली आहे. धन्यवाद.